नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावीचा कुठलाही पेपर ज्यावेळेस होतो बोर्डाचा पेपर संपल्यानंतर बाहेर येणाऱ्या मुलांमध्ये चर्चा सुरू होते. अरे पाचवा प्रश्न खरंच खूप सोपं सोपा होता आणि मला त्या प्रश्नाचं उत्तर येत होतं, पण काय करायचं साला पेपर लिहायला मला वेळच मिळाला नाही, तो पाचवा प्रश्न लिहायला मला वेळच मिळाला नाही. याचा अर्थ आपलं वेळेचं नियोजन बरोबर नाहीये, काहीतरी गडबड होते की आपला वेळेवर पूर्ण होत नाही पेपर. तर का पेपर वेळेवर पूर्ण होत नाही, त्याची नेमकी काय कारण आहे, अशा कुठल्या गोष्टींमध्ये आपण बदल केल्यामुळे आपला पेपर वेळेवरती पूर्ण होईल आणि आपल्याला चांगले मार्क मिळतील. तर आजच्या चर्चेमध्ये याच मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, ही चर्चा पुढे नेत असताना सगळ्यात पहिली गोष्ट आपण ही समजून घेतली पाहिजे की नेमक्या समस्या काय आहेत ते ओळखणं. बाबा का माझा पेपर वेळेवर पूर्ण होत नाही, त्याची नेमकी काय कारण आहे, यापैकी जर तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण करत करत असाल तर समजायचं की तुमचा पेपर वेळेवर कंप्लीट होत नाही आणि होणार पण नाही. बघा सगळ्यात पहिली गोष्ट, अतिउत्तम लेखनाचा मोह. अतिउत्तम लेखनाचा मोह म्हणजे काय, आपल्याला एक मोह असतो की माझा पेपर खरंच खूप चांगला दिसला पाहिजे आणि चांगलाच दिसला पाहिजे, त्याच्यात काय वाद नाही, आणि माझं अक्षर खूप चांगलं असलं पाहिजे, त्यामुळे मी आता पेपरच्या टायमाला एकदम हळूहळू फार कोरून कोरून व्यवस्थित अक्षर लिहिणार आहे. त्यामुळे काय होतं, अक्षर एकदम कोरून लिहिण्याच्या नादामध्ये आपला लिखाणाचा स्पीड कमी होतो, लिखाणाचा वेग कमी होतो आणि तो लिखाणाचा वेग कमी झाल्यामुळं आपला पेपर वेळेवर पूर्ण होत नाही. ही एक सगळ्यात मोठी समस्या असते. ओके, तर अक्षर सुंदर असलं पाहिजे यात वाद नाही, पण किती सुंदर असलं पाहिजे. तर मित्रांनो समोरच्याला आणि तुम्हाला व्यवस्थित वाचता येईल असं जरी अक्षर असलं तरी काम झालं, व्यवस्थित वाचता येईल, त्याचबरोबर खाडाखोड नको अशा प्रकारे जर अक्षर झालं तरी तुमचं काम झालं. यानंतर दुसरा एक इम्पॅक्ट आहे तुमच्या लिखाणाच्या स्पीडवरती. तुम्ही पेन कुठला वापरता हे खूप महत्वाचं आहे. पेन खूपच मोठा आहे किंवा पेन खूपच छोटा आहे त्यामुळे सुद्धा तुमच्या लिखाणावर परिणाम पडू शकतो. तुमच्या हातामध्ये व्यवस्थित फिट बसेल असा पेन वापरा, तुमचा स्पीड मेंटेन राहील. दुसरी एक महत्वाची गोष्ट, आपण ज्यावेळेस पेनावरती टोपण लावतो ना त्यावेळेस सुद्धा लिखाणाचा स्पीड कमी होतो. तुम्ही म्हणाल काय सर काय पण फॅक्ट आहे. मित्रांनो हा एक रिसर्च करण्यात आला होता. दोन गट पाडले होते विद्यार्थ्यांचे, एका आणि एकाच प्रकारचा पेन दिला होता. एका गटातल्या विद्यार्थ्यांना पेनाचं टोपण त्या डोक्यावरती लावलं होतं आणि एका गटातल्या मुलांच्या डोक्यावरती पेनाचं टोपण लावलं नव्हतं पेनाच्या. तर काय झालं, ज्या मुलांच्या पेनावरती टोपण होतं त्या मुलांचा स्पीड कमी झाला लिखाणाचा, आणि ज्या मुलांच्या पेना पेनावरती ते टोपण नव्हतं त्यांचा लिखाणाचा स्पीड चांगला राहिला, ते जास्त पानं लिहू शकले. याच्यानंतर काय केलं, थोडासा बदल करण्यात आला. ज्या मुलांच्या पेनाच्या डोक्यावरती टोपण नव्हतं त्याच्या पेनाच्या डोक्यावर टोपण लावण्यात आलं होतं आणि ज्या मुलांच्या पेनावर टोपण होतं त्यांचं टोपण काढण्यात आलं होतं. मग अशा वेळेस ज्या मुलांच्या हातामध्ये जो पेन होता त्याच्यावर टोपण काढलं होतं त्यांचा स्पीड चांगला राहिला होता. त्यामुळे हा एक रिसर्च आहे. थोडं तरी वजन वाढतं, पेन जितका जाड असेल, जितका वजनदार असेल तितका तुमच्या लिखाणावरती परिणाम होऊ शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हात पण दुखू शकतो नंतर. ओके, त्याचबरोबर तुम्ही पेन कुठला वापरताय, जेल पेन वापरताय, बॉल पेन वापरताय, हे सुद्धा महत्वाचं आहे. जर तुम्ही रेग्युलरली बॉल पेन वापरताय आणि ऐन पेपरच्या टायमाला तुम्ही जेल पेन वापरायला जाल तर तुमचा लिखाणाचा स्पीड कमी होईल. बॉल पेन वापरा, ज्यामुळे लेखनाचा स्पीड तुमचा जो आहे तो चांगला राहू शकतो. ठीक आहे, हा एक मुद्दा आहे. याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे की प्रश्न निवडण्यात वेळ घालवणे. तुम्ही बघा प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर वाचताय, अरे बापरे आता कुठला प्रश्न अगोदर लिहू, हा दुसरा लिहू, पहिला लिहू, तिसरा लिहू, चौथा लिहू, अरे पाचवा पण मला येतो, कुठला लिहू अगोदर, याच्यामध्येच टेन्शन येतं. तर मित्रांनो कुठला प्रश्न अगोदर लिहायचा हे आधीच ठरवा, आधीच ठरवा कुठला प्रश्न अगोदर लिहायचा, कधी पेपरला येण्याच्या अगोदर. शक्यतो जो तुमचा सिक्वेन्स आहे पेपरमध्ये, जसं की गणित भाग एक एक मध्ये पहिल्यातल्या ए बी मध्ये ए मध्ये एमसीक्यू क्वेश्चन्स असतात आणि बी मध्ये एक एक मार्काचेच प्रश्न असतात. त्याच्यामुळे पहिलाच प्रश्न सुरुवातीला सोडवा, मग दुसरा, तिसरा, ही जी सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्सनुसारच सोडवा, म्हणजे डोक्याला ताप नको. पुढचा मुद्दा आहे सर्वात कठीण प्रश्न अगोदर घेणे. काय काय मुलं काय करतात, रिस्क घेतात, चला सगळ्यात कठीण प्रश्न अगोदर सोडू, नंतर जे येतात ते सोडवायला जाऊ. याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, या कठीण प्रश्न सोडवण्यामध्ये वेळ जातो आणि आपण डिप्रेशनमध्ये सुद्धा जातो, एक मेंदूवरती ताण वाढतो, अरे बाबा मला काहीच येत नाही. त्याच्यामुळे जे सोपे वाटतात ना ते प्रश्न एकतर आपण व्यवस्थित सोडू शकत नसतो नंतर, आणि त्यातल्या त्यात जरी आपण सोडवत असलो किंवा येत असले तरी आपल्याला वेळ पुरत नाही, जे प्रश्न येतात ते राहून जातात. याच्यानंतर कच्च्या कामात वेळ घालवणे. काही काही मुलं काय करतात, कच्चं काम पण एकदम कोरून कोरून सुंदर अक्षरात अक्षरावर रेषा वगैरे मारून लिहितात. तसं करू नका. कच्चं काम लिहिताना एकदम आरामात फास्ट लिहिलं तरी चालेल, अक्षर एवढं चांगलं नाही आलं तरी चालेल, कच्चं काम काय तपासलं जाणार नाही, त्याच्यामुळे ते जरा वेगात फटाफट व्यवस्थित करा. ओके. याच्यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे भाषा विषयांमध्ये, ज्यामुळे तुमचा भाषा विषयांचा पेपर राहतो. माझं ऑब्झर्वेशन असं, ते काय माहितीये का, सुरुवातीचा प्रश्न असतो आपला पॅसेज, बरोबर. पॅसेज म्हणजे पॅसेजवरच्या प्रश्नांची उत्तर आपण सोडवत असतो, मराठी असू द्या, हिंदी असू द्या, इंग्लिश असू द्या. तिथं काय होतं माहितीये का, पॅसेजमध्ये प्रश्नांची उत्तरं शोधत असताना पहिल्यांदा पॅसेज वाचता, त्या पाच प्रश्नांमधल्या तीन प्रश्नांची उत्तरं मिळतात, दोन प्रश्नांची उत्तरं मिळत नाही. मग तुम्ही दुसऱ्यांदा पॅसेज वाचता तरी मिळत नाही, तिसऱ्यांदा वाचता, चौथ्यांदा वाचता, पाचव्यांदा वाचता, सात आठ वेळा पॅसेज वाचता इंग्लिशचा वगैरे, आणि त्याच्यामध्ये कसा वेळ जातो कळतच नाही. त्यामुळे काय होतं माहितीये का, त्या दोन तीन पॅसेजमध्येच जवळपास तुमचा चाळीस टक्के वेळ वाया होत वाया जातो आणि त्यामुळे पुढचे प्रश्न लिहायला आपल्याला वेळ मिळत नाही. तर माझं असं जे सजेशन आहे, एकतर ते उतार्यावरचे प्रश्न जे जेवढे आहेत ते तुम्ही शेवटी सोडवा, किंवा सुरुवातीला जरी सोडवत असताल तरी एकदा उतारा वाचल्यानंतर जर उत्तरं मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर दुसऱ्यांदा वाचा, दुसऱ्यांदा नाही मिळाली ना तर जागा सोडा, तिसऱ्यांदा वाचण्याच्या भानगडीत पडू नका. त्या प्रश्नांच्या उत्तरांना जागा सोडा, पहिले अगोदरचे प्रश्न सोडवून घ्या जेवढे येतात ते, आणि नंतर मग जे राहिले ते सोडवायला घ्या. ही स्ट्रॅटर्जी वापरा. आता आपण थोडंसं पुढे जाऊयात, पुढे आणखी काही महत्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये बघा, प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे की बाबा वेळेचं नियोजन कसं करायचं. सुरुवातीला काय करा, पेपर हाताला हातात आल्यानंतर दोन मिनिटांमध्ये पेपर तो स्कॅन करा की बाबा कुठले कुठले प्रश्न आलेले आहेत, कसे आहेत ते स्कॅन करा. त्याच्यानंतर पुढची जी चार मिनिटं आहे त्याच्यामध्ये ऑप्शनचे प्रश्न, उदाहरणार्थ ए किंवा बी त्वरित निवडा आणि मार्करने खुणा करा की बाबा पहिल्यातल्या ए मधले सगळे सोडवायचे, बी मधले सगळे सोडवायचे आणि दुसऱ्यातल्या ए मधला तीन पैकी दोन सोडवायचे असतात तर मी कुठले दोन सोडवणार हे खुणा करून ठेवा. त्याच्यानंतर दुसऱ्यातल्या बी मधले कुठले चार प्रश्न सोडवणार त्याच्यावर खुणा करून ठेवा. तिसऱ्यातल्या ए मध्ये कुठला एक प्रश्न सोडवणार, तिसऱ्यातल्या बी मधले कुठले दोन प्रश्न सोडवणार, त्याच्यावर जर खुणा करून ठेवल्या तर म्हणजे तुमचं नियोजन झालं की बाबा मला या सिक्वेन्सने पेपर सोडवायचा आहे, म्हणजे टेन्शन नाही राहणार. आणि त्याच्यानंतर कोणत्या क्रमाने पेपर सोडवायचा हे मनातल्या मनात याची योजना तयार करा. कुठल्या क्रमाने, एक तर जो क्रम आहे त्याने सोडवायचा, म्हणजे ही चार मिनिटं तुमचे वाचून जातील. जो क्रम दिलेला आहे त्या क्रमाने, म्हणजे सुरुवातीला पेपर हातात आल्यानंतर तो स्कॅन करा आणि त्याच्यानंतर कुठले कुठल्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही लिहिणार आहात ती एकदा टिक करा. आणि आणखी एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की एखाद्या प्रश्नामध्ये तुम्हाला तीन पैकी दोन उत्तरं लिहायचे किंवा चार पैकी दोन लिहायचे असा जर प्रश्न असेल तर दोनच प्रश्नांची उत्तरं लिहा, जास्त प्रश्नांची उत्तरं लिहू नका. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, समजा तुम्हाला चार मार्कालाच प्रश्न आहे, चार पैकी दोन लिहायचे, पण तुम्ही तीन लिहिली, तीन लिहिल्यानंतर तुम्हाला सहा मार्क नाही मिळणार, चारच मिळणार आहे. पण प्रॉब्लेम काय होईल, तीन लिहिल्यामुळे पुढचा एखादा प्रश्न असेल ना त्याच्यात तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर लिहायला वेळ नाही मिळणार. त्याच्यामुळे अगोदर सगळा पेपर कव्हर करा, त्याच्यानंतर तुम्हाला काय एक्स्ट्राचे लिहायचे ते तुम्ही लिहा. आणि याच्यानंतर आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, बरीचशी मुलं जवळपास नव्वद टक्के मुलं हे काम करतात की प्रश्न पूर्ण लिहितात, खालीलपैकी चार प्रश्न सोडवा, प्रश्न पहिला, बरोबर, प्रश्न पहिला, मग त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर बाबा, पहिला प्रश्न पूर्ण लिहिता बाबा, पूर्ण तो पहिला प्रश्न लिहिता मग उत्तर लिहायला सुरू करता. तर तसं अजिबात करायचं नाहीये. सरळ काय करायचं, प्रश्न क्रमांकच लिहायचा, असं लिहायचं प्रश्न क्रमांक पहिला, त्याच्यातला ए आणि ए मधला पहिला डायरेक्ट उत्तर लिहायला सुरुवात. प्रश्न लिहिण्याच्या भानगडीत पडायचं नाही, प्रश्न लिहिण्यामुळे सुद्धा फालतू वेळ तुमचा वाया जातो, हे लक्षात घ्या. आता पुढे आपल्याला आणखी काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे बघा, एक लक्षात घ्या वेळ. त्याचबरोबर बघा हे सगळं ठरवल्यानंतर कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे हे प्रत्येक पेपरच्या दृष्टिकोनातून तुम्ही ते प्लॅन करा. की मराठीचा पेपर जर माझा असेल तर पहिला जो प्रश्न आहे अठरा मार्काचा, ज्याच्यामध्ये पहिल्यातला अ, आ आणि ई प्रश्न आहे, तीन उतारे आहेत, तर ते उतारे मी किती वेळा सोडवले पाहिजे, अर्ध्या तासात सोडवले पाहिजे, पाऊण तासात सोडवले पाहिजेत. त्याच्यानंतर मी कवितेतल्या प्रश्नांच्या उत्तरांना किती वेळ दिला पाहिजे, हे थोडंसं प्रत्येक विषयाच्या बाबतीमध्ये ठरवा. कुठल्या विषयाला मी किती वेळ देऊ, सॉरी कुठल्या प्रश्नाला किती वेळ देऊ, याचं एक नियोजन तुमच्याकडे आधीच असलं पाहिजे, जेणेकरून पेपरच्या टायमाला तुमच्या लक्षात येईल. पहिल्या प्रश्नाला जर तुम्ही वीस मिनिटं दिले असतील आणि इथं तुम्ही घड्याळ लावला, अरे बापरे वीस मिनिटं झालेले आहेत, बावीस तेवीसावं मिनिटं चालू आहे माझं, मग तुम्ही पटकन त्याच्यातले जे राहिले असतील काही प्रश्न एखाद दुसरा त्याला जागा सोडवा आणि पटकन मग पुढच्या प्रश्नाकडे तुम्ही जाऊ शकता. ओके, जास्तीत जास्त पंचवीस मिनिटापर्यंत तुम्ही थांबा, त्याच्यावर थांबू नका. ओके, म्हणजे एकंदरीत काय करा, बोर्डाच्या नियमानुसार प्रत्येक गुणासाठी किती वेळ द्यायचा हे तुम्ही ठरवा. म्हणजे एक गुणांसाठी एक ते दीड ते दोन मिनिटे तुम्ही दिले पाहिजेत. ओके, लक्षात घ्या.
म्हणजे एका मार्काचा जर का प्रश्न असेल तर त्याच्या तो प्रश्न एक ते दोन मिनिटात झाला पाहिजे तुमचा लिहून. ओके. आणि पाच गुणांसाठीचा जर प्रश्न असेल तर तो आठ ते दहा मिनिटांमध्ये किंवा दहा मिनिटांमध्ये पाच मार्काचा प्रश्न असेल तर तो लिहून झाला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं हे तुम्ही केलं पाहिजे की प्रत्येक प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे हे थोडंसं आपण ठरवलं पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक विभागासाठी एकूण वेळ निश्चित करा. ओके, प्रत्येक विभागासाठी बाबा तुमच्याकडे जसं इंग्लिशमध्ये सेक्शन असतात, सेक्शन एक, एक, दोन, तीन, त्या प्रत्येक विभागासाठी किती वेळ लागू शकतो तो ठरवून जर तुम्ही पेपरला गेलात तर त्याचा एक तुम्हाला फायदा होऊ शकतो. ठीक आहे. आणि पुढचा एक महत्वाचा मुद्दा, काही मी इम्पॉर्टंट मुद्दे सांगतो त्याच्यातला बघा हा तिसरा पॉईंट आहे, सोपे ते कठीण असा क्रम लावा. पेपर ज्यावेळेस तुम्ही सोडवताना सोप्या प्रश्नापासून कठीण, म्हणजे कसं, जो पहिला सुरुवातीला सोपा प्रश्न सोडवा, सगळे सोपे प्रश्न सोडवा आणि मग कठीण प्रश्न सोडवा, ही स्ट्रॅटर्जी बेस्ट आहे. आता ही आता तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ऑलरेडी हाच क्रम असतो, त्याच्यामुळे काय तुम्हाला टेन्शन नाही. इथे बघा प्रश्न क्रमांक आणि विभाग स्पष्ट लिहिणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस पेपर लिहायला जाता त्यावेळेस बाबा विभाग एक लिहिला, प्रश्न क्रमांक पहिला, जसं मराठीचा लिहिला विभाग एक, प्रश्न पहिला, पहिल्यातला अ आणि मग उत्तर लिहायला सुरू. ओके, तर ते प्रश्न क्रमांक आपल्याला स्पष्ट लिहायचे आहेत. हा, त्याच्यानंतर सराव. सरावाच्या अगोदर इथे एक लक्षात घ्या, तुम्ही जो तुमचा टाइम बनवाल की बाबा मराठीचा पेपर माझा, मराठीच्या पेपरमध्ये मला पहिल्या प्रश्नाला एवढा वेळ द्यायचा आहे, दुसऱ्या प्रश्नाला एवढा वेळ द्यायचा आहे, आणि सगळा वेळ दिल्यानंतर शेवटी साधारणतः पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं तुमच्याकडे राहिले पाहिजेत. हे कशासाठी? पेपर पूर्ण झाल्यानंतर शेवटचे पाच मिनिटे फक्त रिवाइज करायचे. संपूर्ण पेपरमध्ये मी प्रश्नाचे क्रमांक व्यवस्थित टाकलेत का, सगळ्या प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहिलेत का, हे पाहण्यासाठी. ओके, आणि याच्या अगोदर तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे घरी. याच्या अगोदर आता पेपर लिहिताना झालं, पण हा मुद्दा लय महत्वाचा आहे. हा जर तुम्ही याच्यावर जर काम केलं, म्हणजे घड्याळ लावून जर तुम्ही परीक्षेला जाण्यापूर्वी किमान तीन चार वेळा जर बोर्डाचा पेपर तुम्ही घड्याळ लावून सोडवण्याचा प्रयत्न केला, प्रॅक्टिस केली, तरी सुद्धा तुमची प्रॅक्टिस केली तरी सुद्धा तुमचा वेळ वाचू शकतो, कारण तुम्हाला पेपर वेळेवर कव्हर करायची सवय लागू शकते. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो बऱ्याचशा मुद्द्यांवरती आपण चर्चा केली की पेपर वेळेवर आपला कंप्लीट आपल्याला कसा करता येईल. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. तुम्हाला प्रश्नपत्रिका जर हव्या असतील, आता प्रश्नपत्रिका जर तुम्हाला सोडवायच्यात वेळ लावून, त्यासाठी तुमच्याकडे प्रश्नपत्रिका हव्या असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सगळ्या विषयाच्या जर प्रश्नपत्रिका हव्या असतील तर काळजी करू नका, सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ आपण तयार केल्यात, तर त्या पीडीएफची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा, त्याचा अभ्यास करा. त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी काही इम्पॉर्टंट नोट्सची सुद्धा लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.